नमस्कार मंडळी, Nikitas recipeमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. उद्यापासून श्रावण चालू होत आहे, सर्वांना मनापासून श्रावणाच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी, आजचा खास पदार्थ आहे श्रावण विशेष नायलन साबुदाणा चिवडा. मंडळी, नायलन साबुदाणा चिवडा कसा बनवायचा खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत त्यासाठी नक्की बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. सर्वप्रथम मी इथे नायलन साबुदाणे मार्केटमधून आणलेले आहे. त्याचबरोबर कढई तापायला ठेवली, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल थोडं जास्तीचं घालायचं आहे जेणेकरून साबुदाणा छान असा तळला गेला पाहिजे. तेल चांगलं कडक तापवून घ्यायचं आहे आणि फुल गॅसवरतीच आपल्याला साबुदाणा इथे तळून घ्यायचा आहे. मंद आचेवर साबुदाणा तळायचा नाही आहे. खूप छान असा फुल गॅसवर फुगून येतो. तुम्ही बघू शकता इथे मी इथे साबुदाणा तळून घेतलेला आहे. जे जे लोक श्रावणामध्ये उपवास करतात त्यांच्यासाठी खरंच खूपच छान आणि टेस्टी अशी रेसिपी आहे ही, नक्की ट्राय करा. इथे मी पूर्णपणे साबुदाणा तळ तळून घेतलेला आहे. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला थोडेसे शेंगदाणे तळून घ्यायचे. शेंगदाणे खूपही लाल होऊन द्यायचे नाही आहे. मध्यम आचेवर शेंगदाणे आपल्याला इथे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही जर Nikitas recipe चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन Nikitas recipe चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. शेंगदाणे मी इथे तळून घेतलेले आहे. शेंगदाणे तळून झाले की त्यातले आपल्याला तेल काढून घ्यायचं आहे. खूप कमी प्रमाणात तेल ठेवायचं आहे, कारण आधीच शेंगदाणे व साबुदाणा तळून घेतलेला आहे. मिरच्या व्यवस्थित त्यामध्ये तळून घ्यायच्या आहेत. मिरच्या तळून झाल्या की त्यामध्ये घालून घ्यायचे शेंगदाणे, त्यानंतर साबुदाणे, ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण एकत्र झालं पाहिजे. त्याचनंतर त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ. मंडळी, यामध्ये मी एक वेगळा पदार्थ घालणार आहे, तुम्ही नक्की बघा तो कोणता आहे ते. मीठ घालून घेतलं की त्यानंतर थोडीशी टेस्ट येण्यासाठी आपण घालून घेतो त्यामध्ये साखर. साखरेने साबुदाण्याला टेस्ट फार छान येते, चिवडा फार छान लागतो. मंडळी, तुम्हाला श्रावणातील कोणकोणत्या रेसिपी बघायला आवडतील हे कमेंट करून नक्की कळवा. आपला इथे साबुदाणा चिवडा बनवून तयार झालेला आहे. खूप छान रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हेही कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत Nikitas recipe चॅनलवर. तोपर्यंत मस्त राहा, मराठमोळ्या पदार्थांचा आस्वाद घेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं Nikitas recipe या चॅनलला यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर फॉलो करत राहा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बद-, बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. खरंच खूपच टेस्टी आपला चिवडा बनवून तयार झालेला.